नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. मी आज बनवणार आहे अगदी कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारी भाजी. ही भाजी बघता क्षणी तुमच्या तोंडाला अगदी पाणीच सुटेल एवढी चविष्ट होते. जर कोणतीही भाजी घरात शिल्लक नसेल त्यावेळेस तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. विशिष्ट म्हणजे ही भाजी मी पाटवडी न थापता न वाफवता अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा, लसूण, अद्रक, किसून घेतलेले खोबरे घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला कांदा आणि लसूण, अद्रक टाकून घ्यायचे आहे. छान असं परतून घ्यायचं. कांदा लालसर किंवा काळसर झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे. एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप घालायची. त्यानंतर किसलेले खोबरे घालायचं, एकजीव करायचं. खोबरे सगळ्यात शेवटी घालायचे कारण ते पटकन जळून जाते. सगळा मसाला छान काळसर असा भाजून घ्यायचा. त्यानंतर गार व्हायला ठेवायचा. त्यानंतर आता आपण पाटवडीची रेसिपी बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतले आहे, एक चमचा जिरे, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. छान असं तेल टाकल्यानंतर एकजीव करायचं. सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर थोडेसे पाणी ॲड करून याचा एक डो तयार करून घ्यायचा. जसा आपण पोळीचा एक गोळा तयार करतो, लाटायला आपण एका पोळीचं जेवढं पीठ घेतो तेवढंच पीठ घेतलेलं आहे. फक्त एक पोळी व्हावी एवढं पीठ घेऊन छान असा एक गोळा तयार करून घेतला. मळून झाल्यानंतर दहा मिनिट साईडला झाकून ठेवायचे. त्यानंतर मिक्सर जार घेतलं, त्यामध्ये जो मसाला आपण वाटून घेतला होता तो घ्यायचा. तो संपूर्ण मसाला मिक्सर जारमध्ये टाकायचा. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार तिखट टाकायचे. मी दोन ते अडीच चमचे तिखट घातलेले आहे. एक चमचा धनापूड घालायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. छान एकजीव करून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मसाला वाटून घ्यायचा. मसाला अगदी बारीक वाटून घ्यायचा. त्यानंतर त्याच कढईमध्ये चार पाच पळी तेल घातलेले आहे. तेल थोडेसे तापल्यानंतर आपण जो मसाला बारीक वाटून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाला टाकल्यानंतर एकजीव करायचा. तेलात छान मंद आचेवर फ्राय करायचा. गॅसचा फ्लेम लो करायचा. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, बघू शकतात. मसाल्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. कलर थोडा काळपट व्हायला लागला की त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं. हा मसाला मी दहा मिनिट छान असा फ्राय करून घेतला होता. मिक्सर जारमधून थोडेसे पाणी घालून आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये दोन ग्लास पाणी ओतलेले आहे. तुम्ही पाणी गरम करून सुद्धा टाकू शकता. आवश्यकतेनुसार पाणी घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. छान अशी कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं एकजीव करायचं. बघू शकता अगदी मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मी भाजी थोडी पातळच ठेवली. एक दोन उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. आता आपण पाटवडी करायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे पीठ छान चोळून घ्यायचे. पाटावर छान असं थोडंसं पीठ भुरभुरायचं, बेसन पीठच भुरभुरायचं. त्यानंतर आपल्याला पोळीसारखी बारीक अशी चपाती याची लाटून घ्यायची आहे. अगदी बारीक लाटून घ्यायची म्हणजे पाटवडी खाताना अगदी चविष्ट लागते. बारीक असल्यामुळे पटकन शिजून सुद्धा जाते. हे बघा, लाटल्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला जसे आपण शंकरपाळ्याचे आकार कट करतो त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पाटवडी आपण बेसन पीठ न वाफवता न शिजवता बनवलेली आहे. अगदी झटपट रेसिपी आहे. जशी वाफवून पाटवडी बनवतात सेम तशीच लागते, खायला अगदी चविष्ट लागते. माझी तर खूपच फेवरेट भाजी आहे. अशा पद्धतीने शंकरपाळीसारखी आपण ही पाटवडी कट करून घेणार आहोत. त्यानंतर आता भाजीमध्ये ही पाटवडी आपल्याला लगेचच टाकून घ्यायची आहे, म्हणजे भाजी आटायच्या आधीच पटकन पाटवडी शिजून जाते. बघू शकता छान अशी भाजीला तरीसुद्धा सुटलेली आहे. भाजी जरा पातळ ठेवलेली आहे कारण भाकरीसोबत खायची आहे, त्यामुळे रसा जास्त लागतो. तुम्हाला जर थोडी घट्ट करायची असेल तर मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकतात. जास्तीचे कांदे कापा म्हणजे मसाला अगदी घट्ट होतो, ग्रेव्ही छान बनते. हे बघा, अशा पद्धतीने पाटवडी टाकून घ्यायची, दहा मिनिटं शिजवून घ्यायची. अगदी पाटवडी रसा भाजी तयार आहे. भाकरीसोबत तर चविष्ट लागते.